देश, देव, धर्म आणि संस्कृती जिवंत व ज्वलंत ठेवायची असेल तर सर्वांनी एकत्र आले पाहिजे. रानदेवी सेवा मंडळ सुवर्ण महोत्सवी वर्ष व श्री रानदेवी उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह. श्री क्षेत्र रानदेवी देवस्थान, बांगरवाडी, पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रारंभ रविवार दिनांक दोन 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 हजार पंचवीस ते सांगता रविवार दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस पर्यंत. दैनिक कार्यक्रम अखंड विना नामस्मरण, पहाटे चार ते सहा काकडा भजन, सायंकाळी पाच ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, रात्री सात ते साडेनऊ श्री हरि कीर्तन व वारकरी सांप्रदायिक भजन, साडेनऊ नंतर अन्नदान महाप्रसाद. रविवार दिनांक दोन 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 हजार पंचवीस रोजी मयूर शिवार स्मरणिका प्रकाशन सोहळा व सायंकाळी सात वाजता हरिभक्तपरायण अर्जुन महाराज तनपुरे, ताराबाद. सोमवार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस हरिभक्तपरायण संतोष महाराज बडेकर, आंबेगाव. मंगळवार दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस हरिभक्तपरायण गौरीताई सांगळे, शिवचरित्र विशेष, पंढरपूर. बुधवार दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस हरिभक्तपरायण डॉक्टर वैष्णवानंद महाराज गर्जे, कल्याण. गुरुवार दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस हरिभक्तपरायण मुक्ताताई महाराज विश्वासराव, आळंदी. शुक्रवार दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस हरिभक्तपरायण रामदास महाराज पाटील, रायगड भूषण. शनिवार दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता रानदेवी मंदिर ते गुप्त विठोबा मंदिर पायी दिंडी सोहळा. सायंकाळी सात वाजता हरिभक्तपरायण कबीर महाराज आतार, आळंदी, छत्रपती संभाजीराजे विशेष कीर्तन. त्यानंतर शाहीर विलास आटक यांचा देवीच्या गीतांचा कार्यक्रम होईल. रविवार दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्तपरायण संतदास महाराज मनसुख, शिवजन्मभूमी यांचे सकाळी नऊ ते अकरा काल्याचे कीर्तन होईल. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी बांगरवाडी. संयोजक श्री रानदेवी सेवा मंडळ बांगरवाडी, मुंबईकर, पुणेकर. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर्स, चांदणी चौक.